महाराज. अरे आज एवढी वर्ष झाली तरी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चरित्र ऐकावंसं वाटते का? कारण या राजाच्या चरित्रामध्ये उद्बोधक असं बरंच काही आहे, या राजाच्या चरित्रामध्ये स्फूर्तिदायक असं बरंच काही आहे. अरे गरिबांवरती प्रेम करणारा एक लोकनेता म्हणून आम्ही शिवरायाकडे पाहू शकतो, लोककल्याणाची अखंड वार्ता करणारा एक प्रजापती म्हणून आम्ही शिवरायाकडे पाहू शकतो. अरे अरे बायकोसाठी प्रियसीसाठी ताजमहाल बांधणारे अनेक असतील, पण आईच्या स्वप्नाकरता हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करणारा जगाच्या पाठीवर एकच मर्द आहे आणि त्या मर्दाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. पेटविली रणांगणे देह जिजविला मातीसाठी मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी अठरा पगड जाती गुण्या गोविंदाने जगाच्या पाठीवर नांदाव्या म्हणून आयुष्यातल्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणाऱ्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. ज्या काळामध्ये एकही भिकारी कधी डोळ्यांनी पाहायला भेटला नाही, ज्या काळात डोळ्याने भिकारी पाहायला भेटला नाही, त्या सुवर्ण काळाच्या साक्षात परमेश्वर रूपी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगातील पहिली सुवर्ण संकल्पना पाणी अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा म्हणजे सामाजिक वनीकरण ही संकल्पना सत्यत्वात उतरवणाऱ्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील अरे पहिली वेतनधारी पद्धत म्हणजे दर महिन्याला पगार आणि चांगल्या कामाला बोनस जर आज भेटत असेल तर या संकल्पनेचे उद्गाते छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील सगळ्यात सुंदर किल्ला राजगड, की जो किल्ला पाहून जगभरातील अभियंत्यांनी राजगड बांधणाऱ्या अभियंत्याला मुजरा केला, ते राजगडचे अभियंते छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील पहिलाच राजा असा की ज्या राजाचा जन्म आणि मृत्यू हे दोन्हीही किल्ल्यावरती झाले, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासातील अरे पहिलाच राजा असा की ज्या राजा जो राजा निघून गेल्यानंतरही ज्या राजाच्या जीवनचरित्रावरती आजही एकशे वीस देश अभ्यास करत आहेत, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. जगाच्या इतिहासामध्ये पहिलंच व्यक्तिमत्व असं व्यक्ती व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्या व्यक्तिमत्वाकडून साऱ्या जगाने आदर्श घ्यावा आणि साऱ्या जगाला प्रेरणादायी ठरणारं व्यक्तिमत्व म्हणून इतिहासामध्ये ज्या राजाचं नाव सगळ्यात अग्रगण्य अगोदर घेतल्या जाते त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. अरे मी तर असं म्हणेल, भूतकाळामध्ये आजपर्यंत अनेक राजे झाले असतील, महाराजे झाले असतील, सम्राट झाले असतील, बादशाह झाले असतील, पण काळाच्या प्रवाहाबरोबर ते आणि त्यांचं नाव विस्मरणात जात आहे. पण जे नाव दिवसेंदिवस सूर्यासारखं तेजस्वी होत आहे असे नाव बोटावर मापण्या इतके फार थोडे आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रगण्य नाव घेतलं जाते छत्रपती शिवाजी महाराजांचं. मी तर असं म्हणेल, अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा माझा राजा शिवबा होता. माझ्याही शिवबाचं एक राज्य होतं, जगाहून सुंदर असं ते स्वराज्य होतं. जाती धर्म पंथाचा भेदभाव नव्हता, न्याय सर्वांसाठी एक समान होता. अरे न्यायासाठी प्राण गेला तरी चालेल, पण अन्याय कोणावर झाला नव्हता. अरे स्वतःसाठी सारे जगतात या जगी, पण रयतेसाठी जगणारे शिवराय होते. म्हणून कितीही गुणगान केले तरी कमीच पडावे असे माझे छत्रपती शिवराय होते.
आणि असा छत्रपती शिवाजी महाराज नावाचा असा एकच राजा इथं जन्माला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव, शिवरायाचं नाव, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या
देवाचं नाव गाजते.
किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
हा हा एकच राजा इथे जन्माला. टाळी टाळी टाळी, सगळ्यांनी एकसाथ टाळी वाजवा. वा, सगळ्यांनी टाळी. एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर. असा एकच राजा या जगाच्या पाठीवर या मातीमध्ये जन्माला आला की ज्या राजाचं वर्णन तुम्ही आपण करावं यात काय विशेष. जो व्यक्ती आयुष्यभर माझ्या छत्रपती शिवरायांचा राग करत आला, द्वेष करत आला, त्या औरंगजेबासारख्या कट्टर शत्रूनेही शेवटी माझ्या राजाबद्दल काय उद्गार काढले असतील ऐका, सांगेल मी आपल्याला. औरंगजेबासारख्या शत्रूने केलेलं वर्णन आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावरती छत्रपती शिवरायांचं निधन झालं आणि औरंगजेबाच्या साखी मुस्तैद खानाला ही बातमी कळाली. हा साकी मुस्तैद खान मोठ्या आनंदाने धावत पडत बहादूरगडावर छावणी असलेल्या औरंगजेबाकडे आला आणि आल्या आल्या औरंगजेबाला सांगतो, हुजूर हुजूर बडी खुशी की खबर है. औरंगजेबाने विचारलं, क्या हुआ? याने सांगितलं, हुजूर बोलियो दख्खन का काफर शिवा मर गया. शिवाजी महाराज मरण पावले ही बातमी औरंगजेबाने ऐकता क्षणीच औरंगजेब एकदम स्तब्ध झाला. शांतपणे उभा राहिला. नमाज चटई जमिनीवर आथरली, त्यावर गुडघे टेकून बसला, नमाजाच्या रूपात बसला आणि दोन्ही हात वर करी त्याच्या खुदाला बोलला, या अल्लाह, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा शिवाजी भोसला तेरे पास आ रहा है. अरे औरंगजेबासारख्या कट्टर शत्रूनेही माझ्या राजाचं वर्णन केलं, कसा असेल माझा राजा?
पुढे हा औरंगजेब काय म्हणतो ऐका. हा औरंगजेब म्हणतो, तुझे पता है कौन गया साकी? औरंगजेब म्हणतो, तुझे पता है कौन गया साकी? अरे हमने हमारे जीवन में ऐसे राजा महाराजा देखे जो इस औरंगजेब का नाम सुन के अपना राज्य हमें सौंप देते हैं. हमने ऐसी जाबाज फौज देखी है जो इस औरंगजेब को देख के ही भाग जाती है. लेकिन पूरे जिंदगी में, औरंगजेब म्हणतो, पूरे जिंदगी में आज तक हमने शिवाजी जैसा योद्धा नहीं देखा. इसलिए पूरे हिंदुस्तान को अपने मुट्ठी में काबिज करने वाला ये औरंगजेब शिवाजी भोसले को सलाम करता है. अरे औरंग औरंगजेबासारख्या कट्टर शत्रूनेही माझ्या राजाला सलाम करावा, नमन करावं असा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला आणि असा सुंदर राजा या मातीमध्ये जन्माला आला. आणि अशा सुंदर राजाने निर्माण केलेलं स्वराज्य कसं होतं?
ओ सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधडा छातीवर,
आपुल्या आणि धड
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर,
ओ प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर, राजावर. माझ्या राजाचं नाव, ओ शिवरायाचं नाव, ओ माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, ओ माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
गाजते. ए छत्रपती शिवाजी महाराज, अरे असा एकच राजा या मातीमध्ये जन्माला आला. सांगेल मी आपल्याला छत्रपतीमध्ये काय विशेष आहे का आपण. रामराज्यानंतर रामराज्यानंतर सुंदर राज्य जर कोणाच्या राजाला म्हटलं असेल तर माझ्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला म्हटलेलं आहे. टाळी टाळी ऐका आपण. रामराज्यानंतर जगाच्या पाठीवर सुंदर राज्य जर कोण्या राज्याला म्हटलं असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला सुंदर राज्य म्हटलेलं आहे. मग असं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याला जर सुंदर राज्य म्हटलेलं आहे, स्वराज्य म्हटलेलं आहे, असं काय होतं माझ्या राज्याच्या राज्यामध्ये? ऐका, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटत नव्हते, बरोबर आहे ना? लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये भेटत नव्हते. मी काय बोलतो ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हतं. महिलांना पन्नास टक्के आरक्षण नव्हतं, पण शंभर टक्के संरक्षण होतं.
शंभर टक्के संरक्षण माझ्या राजाच्या राज्यामध्ये. अरे माता माऊल्यांकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर स्वराज्यामध्ये जाग्यावर त्याचा चौरंगा केला जात असे. एवढा आदर माझ्या शिवरायाच्या जीवनामध्ये महिलांचा किती आदर होता, माझा राजा माता माऊल्यांची किती इज्जत करायचा याची ग्वाही स्वतः शाहिस्ते खानाने दिलेली आहे. स्वतः शाही, मी सांगेल प्रसंग आपल्याला. चैत्र शुद्ध अष्टमीच्या रात्रीला शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानावरती छापा टाकला. शिवाजी महाराज आले वाऱ्यासारखे, शिवाजी महाराज आले वाऱ्यासारखे, निघून गेले वाऱ्यासारखे. त्याच्यामध्ये शाहिस्ते खानाच्या फौजीची दानादान उडवली. शाहिस्ते खान मरणार होता, पण तो भाग्यवान, त्याच्या जीवावरचं त्याच्या बोटावरती निभवलं, तो वाचला. फौजीची दानादान उडवली. त्याच्यामध्ये शाहिस्ते खानाच्या बहिणीची मुलगी, शाहिस्ते खानाच्या बहिणीची मुलगी बेपत्ता झाली. तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाजवळ येऊन म्हणते, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, शायद सिवा के आदमी उसे ले गए. त्यावेळेला हा शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला सांगतो, बहिणा, शिवाजी राजाची माणसं परस्त्रीला कधी हात नाही लावत, शिवाजी महाराजांची माणसं परस्त्रीला कधी हात नाही लावत. आणि चुकून चुकून नजर चुकेनं जर शिवाजी महाराजांच्या माणसांनी तिला पळवली असेल तर काळजी करू नको, तो शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी तिची काळजी करेल. अरे शिवाजी राजा पोटच्या पोरीसारखी काळजी, शत्रूच्या बहिणीची माय बहिणीची सुद्धा काळजी करतो. एवढा आदर माझ्या राजाच्या राज-, राज्यामध्ये स्त्रियांचा केला जात होता. असं सुंदर स्वराज्य माझ्या राजांनी निर्माण केलं. म्हणून म्हणून आजही भगवा झेंडा पाहिला की आम्हाला मनामनातून छत्रपती शिवरायांची आठवण
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला जगला माणूस कीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदया हृदयावर. माझ्या राजाचं, माझ्या शिवबाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर.
हर हर
महादेव.
जय भवानी.
आवाज आवाज जय भवानी. माझ्या राजाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या मातीमध्ये जन्माला. माझ्या राजामध्ये काय विशेष आहे, छत्रपती काय व्यक्तिमत्व आहेत, मी तुम्हाला इथं बसल्या जागी दाखवतो. हा छत्रपती छत्रपती काय व्यक्तिमत्व आहे इथं दाखवतो. माझा आवाज येते का सगळ्यांना? पाठीमागे आवाज येते सगळ्यांना? माता माऊल्यांना आवाज येते? चला मग सगळ्यांनी मी आता जे म्हणेल ते माझ्या पाठीमागे सगळ्यांनी म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, मी जे म्हणेल ते सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणा सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराज की. मी हा, पण हे सगळं तुम्हाला नंतर कळालं ना. काय आहे दादा, तुम्हाला जय म्हणायचं नाही सांगितलं पण तरी जय मुखात, जय म्हणायचं नाही सांगितलं तरी जय मुखात आलं. काय कारण? अरे आम्ही शिवाजी महाराज की म्हणावं आणि जय आमच्या मुखातून कधी बाहेर पडावा हे आम्हालाही न कळावं. हाच तर माझा राजा आहे, हेच तर माझ्या राजाचं व्यक्तिमत्व आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज काय व्यक्तिमत्व आहे इथं तुम्हाला डबल दाखवतो की छत्रपती काय व्यक्तिमत्व आहे. तुम तुझं नाव काय? तुझं नाव अजून मला समजून नाही आलं. तू मगापासून सांगून आला नेहमीच्या. तुझ्या वडिलाचं नाव, त्यांच्या वडिलाचं, त्यांच्या वडिलाचं, हा त्यांच्या वडिलाचं, त्यांच्या वडिलाचं, त्यांच्या त्यांच्या वडिलाचं, हा नाही माहिती? हे त्यांचीच परिस्थिती नाही, हे सगळ्याची परिस्थिती आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला चार पिढ्यांच्या वर नावं आठवतील नाही, पण माझं वाक्य आहे का, ज्यांची इस्टेट आपण खातो, ज्यांची इस्टेट, ज्या बापदाद्यांची इस्टेट आपण खातो त्या बापदाद्यांच्या चार पिढ्यांचे नावं आपल्याला आठवत नाहीत, दीडशे वर्षातले नावं आपल्याला आठवत नाहीत. पण छत्रपतीला जाऊन आज साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आले तरी छत्रपतीला आम्ही विसरत नाही. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आज इथल्या पोराला चंद्रकोर लावावीसी वाटते, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा माझ्या राजांसारखी दाढी ठेवावीसी वाटते, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्हाला शिवजयंती साजरी करावीसी वाटते, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आम्हाला छत्रपती चरित्र ऐकावंसं वाटते. का? कारण या माणसानं जीवनामध्ये केलेला संघर्ष इतका मोठा आहे, या माणसानं जीवनामध्ये केलेला पराक्रम इतका मोठा आहे, या माणसानं घडवून ठेवलेला इतिहास इतका मोठा आहे की साडेतीनशे वर्षच काय, पण चंद्र सूर्य असेपर्यंत या मातीतला माणूस कधी छत्रपतीला विसरणार नाही. असं कर्तृत्व करून ठेवणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि असा पुण्यशील राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला, याला खरी पुण्याई कोणाची असेल तर माझ्या जिजाऊची पुण्याई.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला, तो बापाचा बाप मग शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली उपळाला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझी जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. माझ्या जिजाऊची खरी पुण्याई आहे. ज्या वेळेला जिजाऊ आई साहेब शिवनेरी किल्ल्यावरती होत्या आणि शिवनेरी किल्ल्यावरती एक मंदिर होतं. ते मंदिर कोणाचं होतं? शिवनेरी किल्ल्यावर मंदिर कोणाचं आहे? शिवाई देवीचं. कोणाचं आहे? शिवाई देवीचं. आणि छत्रपती शिवाजी महाराज पोटामध्ये असताना, गर्भामध्ये असताना आई साहेब दररोज आई साहेब दररोज जिजाऊ आई साहेब शिवाई देवीच्या मंदिरामध्ये समोर जायच्या, आई शिवाई समोर, आणि आई शिवाईला म्हणायचे, आई शिवाई आम्हा पोटी ऐसा पुत्र द्यावा जो या यवनी सत्तेचा नाश करून पुन्हा हिंदवी स्वराज्य उभं करेल, ऐसा पुत्र आम्हा पोटी द्यावा आई, ज्याच्या पराक्रमाचा झेंडा तिन्ही लोकी फडकवेल, ऐसा पुत्र आम्हा पोटी द्यावा. आणि ऐकली आई शिवाईने मा जिजाऊची हाक ऐकली आणि उगवला तो सोन्याचा दिवस, उगवला तो सोन्याचा दिवस. शालिवान शकाच्या पंधराशे एकावन्नव्या वर्षी शुक्लनाम संवत्सरात उत्तरायणामध्ये फाल्गुन महिन्यात वद्य ऋतू शिशिर ऋतूत हस्त नक्षत्रावर सिंह लग्नावर अखिल पृथ्वीचे साम्राज्य वैभव व्यक्त करणारे पाच ग्रह अनुकूल आणि उच्चीचे असताना एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हळूहळू हळूहळू शिवाजी महाराज थोडे मोठे झाले, थोडे रांगडायला लागले, बागडायला लागले, हळूहळू टोंगळ्यावरती आले, चालायला लागले, घराचा उंबरठा ओलांडला. एक वर्षाचे झाले, दोन वर्षाचे, तीन, चार, पाच, दहा, पाच, पंधरा, सोळा वर्षाचे झाले. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सतरा मावळ्यांना घेऊन रायेश्वराच्या मंदिरामध्ये गेले आणि महाराजांनी प्रतिज्ञा केली, मी माझे हिंदवी स्वराज्य प्रस्थापित करेल. महाराजांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली आणि आदिलशाहीचा पहिला किल्ला जिंकला, तोरणा किल्ला, तोरणा किल्ला जिंकला आणि महाराजांनी स्वराज्याचं तोरण.